मित्रांनो, काल वंचित बहुजन आघाडीने maratha aarakshan आणि ओबीसी आरक्षणबद्दल आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि त्या भूमिकेमध्ये एक अनपेक्षित उद्गार काढलेला आहे, एक अनपेक्षित ठराव घेतलेला आहे. जरी त्या ठरावाचा प्रत्यक्षामध्ये काही सुद्धा परिणाम होणार नाही, 0% परिणाम होणार आहे, तरी सुद्धा असा ठराव घेणं हे दुर्दैवी आहे. आणि मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांनी त्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्यावर मनोज जरांगे पाटलांनी अत्यंत सावध शब्दामध्ये प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की माननीय prakash ambedkar साहेब यांच्याबद्दल माझ्या मनात कालही आदर होता, आजही आहे आणि उद्याही राहील. त्यांनी जो ठराव घेतला तो का घेतला हे मी सांगू शकत नाही, तो त्यांना दिलेला संविधानाने अधिकार आहे, लोकशाहीने दिलेला अधिकार आहे आणि त्यामुळे मी त्यावर भाष्य करणार नाही. परंतु मित्रांनो, यावर माझं मत काय हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून मांडणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, पहिल्यांदा तर वंचित बहुजन आघाडीने maratha आरक्षणाला विरोध केलेला नाही, परंतु ओबीसीमधून maratha आरक्षणाला विरोध केलेला आहे. मराठ्यांना वेगळं आरक्षण द्या ही वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे, परंतु त्यामध्ये स्पष्टता नाही. वेगळं द्या म्हणजे कसं द्यायचं, 50%च्या वर तर टिकत नाही. आता ही सर्व संविधानिक प्रक्रिया माननीय prakash ambedkar साहेबांना किंवा वंचित बहुजन आघाडीला माहीत आहे. मग असा ठराव मांडताना वेगळं द्यायचं तर नेमकं कसं द्यायचं याबद्दल कसलीही सुस्पष्टता नाही. दुसरी गोष्ट, ज्या कुणबी नोंदी आहेत त्या रद्द करा. म्हणजे आतापर्यंत या महाराष्ट्रामध्ये केवळ आता मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे फक्त आणि फक्त 2 लाखच्या आसपास कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. 52 लाख कुणबी नोंदी या अगोदरपासून आहेत, म्हणजे अगोदरपासूनच जवळपास पहिल्यापासून हे लोक ओबीसी आरक्षणामध्ये आहेत. म्हणजे सध्या जे ओबीसींची लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये आहे त्यातील अर्धी लोकसंख्या ही अगोदरच कुणबींची आहे आणि या कुणबी नोंदी संविधानिक आहेत, ज्याला कोणीही चॅलेंज करू शकत नाही, कोणीही रद्द करू शकत नाही. मग अशा कुणबी नोंदी रद्द करा या म्हणण्याला काही अर्थ उरत नाही. मग ही भूमिका केवळ ओबीसींना खुश करण्यासाठी घेतलेली आहे का? परंतु मित्रांनो, जरी ओबीसींना खुश करण्यासाठी ही भूमिका घेतलेली असेल, परंतु ओबीसी वंचित बहुजन आघाडीला मतदान करतो का? मराठा समाजही आणि ओबीसी समाजही वंचित बहुजन आघाडीला मतदान करत नाही. काही ठराविक पुरोगामी शिवराय फुले शाहू आंबेडकर यांना मानणारे कार्यकर्ते सोडले आणि ते सुद्धा त्या पक्षाशी संबंधित असले तेवढेच लोक वंचित बहुजन आघाडीला मतदान करतात. मग अशामध्ये ही पक्षपाती भूमिका का?
आणि दुसरा महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, सध्या जे राज्यामध्ये OBC आरक्षण आहे, NT VJNT सकट हे सर्व आरक्षण 32% आहे आणि OBC आरक्षण हे लोकसंख्येच्या 50% असतं, म्हणजे OBCंची लोकसंख्या ही 64% हवी. परंतु प्रत्यक्षामध्ये OBCंची संख्या 64% जर असेल तर महाराष्ट्रामध्ये मराठा 1% सुद्धा उरत नाही. आणि जर महाराष्ट्रामध्ये मराठा समाज 1%पेक्षा कमी असेल या आरक्षणाच्या गणितानुसार, तर मग 1%पेक्षा कमी असणाऱ्या मराठ्यांना OBCमध्ये येऊ द्यायला काय हरकत आहे? आपल्याकडे एक म्हण आहे, गंजीला पिंडी जड. अख्खी गंज लागलेली आहे वैरणीची आणि त्या गंजीवर एक पेंडी टाकल्याने काय बिघडणार आहे? परंतु मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये OBCंची संख्या किती आहे सरकारी आकडे सांगत आहे. मित्रांनो, सुहास पळशीकर यांनी पुणे विद्यापीठाला एक रिसर्च पेपर सादर केला होता. त्या रिसर्च पेपरमध्ये त्यांनी सखोल असा अभ्यास करून कुणबी सहित, नीट लक्षात ठेवा, कुणबी सहित OBCंची लोकसंख्या ही महाराष्ट्रामध्ये 30% असल्याचं सांगितलेलं आहे. मित्रांनो, केंद्र सरकारचा, भारत सरकारचा सामाजिक वेलफेअर विभाग त्याची आकडेवारी आहे की महाराष्ट्रामध्ये 33% OBC समाज आहे. मित्रांनो, 27 डिसेंबर 2016ला महाराष्ट्रामध्ये OBC मंत्रालयाची सुरुवात झाली. नीट ऐका, 27 डिसेंबर 2016ला महाराष्ट्रामध्ये OBC मंत्रालयाची स्थापना झाली आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी सर्व पेपरला OBCंची लोकसंख्या जाहीर करण्यात आली आणि त्यावेळेस महाराष्ट्रात OBCंची संख्या ही 3 कोटी 68 लाख एवढी सांगितलेली आहे. म्हणजे एकूण लोकसंख्येच्या ही टक्केवारी 32.80च्या आसपास होते. म्हणजे एकंदर जर सरासर विचार केला तर 33%पेक्षा जास्त OBC या महाराष्ट्रामध्ये नाही. आणि याच शासनाने नेमलेला बांठिया आयोग याने ओढून ताणून थोडी जास्त OBCंची संख्या लावण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा बांठिया आयोगला 37%पेक्षा जास्त संख्या ही नेता आली नाही. म्हणजे एक आपण सुवर्ण मध्य जरी काढला तरी 34%पेक्षा जास्त OBCंची संख्या महाराष्ट्रामध्ये नाही. म्हणजे 34च्या हाफ जर धरलं तर मित्रांनो 17.5 होतात आणि 32 मायनस 17.5 जे उरलेलं जे आरक्षण आहे ते मराठा समाजाचं आहे. आता यावर वंचित बहुजन आघाडीने भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे. वंचित बहुजन आघाडी मित्रांनो, पक्ष जरी छोटा असला तरी त्या पक्षाचे जे सन्माननीय अध्यक्ष आहेत यांचं महत्त्व खूप मोठं आहे आणि त्यामुळे वंचित बहुजन आघाडीने या प्रश्नाचं सुद्धा उत्तर देणं अपेक्षित आहे.
कारण माननीय prakash ambedkar साहेब केवळ महाराष्ट्रापुरते किंवा वंचित बहुजन आघाडीपुरते किंवा एका पक्षापुरते मर्यादित नसून ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा चालवत आहेत. आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव केवळ महाराष्ट्रापुरतं, केवळ भारतापुरतं मर्यादित नसून संपूर्ण जगामध्ये चालणारं नाणं जर कोणतं असेल तर ते आहेत बाबासाहेब आंबेडकर. आणि त्यांचा असा वारसा चालवताना मित्रांनो या प्रश्नाचं सुद्धा उत्तर वंचित बहुजन आघाडीने देणं अपेक्षित आहे. आता यावर उत्तर म्हणून एकच देतात की जातनिहाय जनगणना करा. आता जातनिहाय जनगणना मराठ्यांनी अडवून धरली आहे का? जे प्रस्थापित नेते आहेत त्यांचं ते काम आहे. तरीसुद्धा मित्रांनो ही जी आकडेवारी आहे ती शासकीय आकडेवारी आहे आणि त्या आकडेवारीलाच धरून मी बोलत आहे. आणि जर सध्या ओबीसींची लोकसंख्या 54% जरी धरली तरी मराठा समाज 8 ते 9% उरतो महाराष्ट्रामध्ये, फक्त जास्तीत जास्त 10% उरतो. आता मराठा समाज 10% आहे का? म्हणजे जातनिहाय जनगणना न करता सुद्धा ओबीसींची लोकसंख्या 34% पेक्षा जास्त नाही हे सांगायला कोणत्याही ज्योतिषाची गरज नाही. आणि जातनिहाय जनगणना करायला आमची कसलीही हरकत नाही, सरकारने ती करावी, तात्काळ करावी. मी तर एवढं म्हणेल की या निवडणुकीच्या अगोदर जातनिहाय जनगणना करून आरक्षणाचा प्रश्न निकाली लावावा आणि नंतरच निवडणूक घ्यावी. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीला किंवा कोणत्याही पक्षाला काल उद्धव ठाकरेंच्या सेनेने सुद्धा हेच सांगितलेलं आहे, विजय वडेट्टीवार यांनी काँग्रेसनी सुद्धा हेच सांगितलेलं आहे, शरद पवारांची सुद्धा हीच भूमिका आहे जी वंचित बहुजन आघाडीची आहे. या कोणत्याही पक्षाला जर मराठ्यांना आरक्षण द्यायचं नसेल तर खुशाल देऊ नका, पण मराठ्यांच्या हिस्स्याचं त्यांना का दिलं या प्रश्नाचं उत्तर मात्र आम्ही विचारणार आणि आमचा प्रश्न रास्त आहे, सरकारी आकडेवारीला धरून आहे, वास्तव आहे. जगातील कोणतीच ताकद ना सुप्रीम कोर्ट ना केंद्र शासन कोणीही हे सत्य नाकारू शकत नाही. मराठ्यांच्या हिस्स्याचं त्यांना खायला का दिलं आणि त्यांना खायला दिल्यामुळे मराठा समाजाचं जे प्रचंड नुकसान आहे त्याला कोण जबाबदार आहे? आज एखाद्या मराठ्यांच्या गावामध्ये जर गेला तर तुम्हाला सरकारी नोकरीमध्ये कोणीही दिसत नाही, एका दुसरा अपवाद वगळता. हे चित्र महाराष्ट्रामध्ये का निर्माण झालं याचं मूळ कारण हेच आहे की मराठ्यांच्या वाट्याचं आरक्षण तुम्ही ओबीसींना देऊन टाकलं आणि त्याबद्दल मात्र सगळे पक्ष वंचित बहुजन आघाडी सकट मूग गिळून गप्प आहेत. आणि खास करून वंचित बहुजन आघाडीला हा प्रश्न आहे, खास करून माननीय prakash ambedkar साहेबांना हा प्रश्न आहे, कारण ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारस आहेत, त्यांच्याकडून आम्हाला अपेक्षा आहेत आणि त्यांनी न्याय करावा याबद्दलचं सुस्पष्ट उत्तर त्यांच्या पक्षाने देणं अपेक्षित आहे. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.